एकीकडे सात जन्म हाच पती मिळू दे यासाठी काल पत्नी वडाला फेऱ्या घालत होत्या, मात्र याच दिवशी पत्नीनं पतीची हत्या केल्याची घटना सांगलीमधील कुपवाडमध्ये घडली आहे. शारीरिक संबंधाला वैतागलेल्या सत्तावीस वर्षीय पत्नीनं पन्नास वर्षीय पतीचा निर्घृण खून केलाय. पंधरा दिवसांपूर्वी दोघांनी विवाह केलेला होता. लग्नानंतर काहीच दिवसात शारीरिक संबंधातून दोघांमध्ये वाद सुरू झाला. काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये कडाक्याचं भांडण सुद्धा झालेलं होतं. शारीरिक संबंधाला कंटाळून पत्नीनं पतीची हत्या केल्याची माहिती आहे. सांगलीमधील ही धक्कादायक घटना घडलेली आहे. सांगलीमधील कुपवाडमध्ये ही घटना घडलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. सत्तावीस वर्षीय पत्नीनं पन्नास वर्षीय पतीची हत्या केलेली आहे. पंधरा दिवसांपूर्वीच दोघांचा विवाह झालेला होता. पंधरा दिवसांपूर्वीच दोघांनी विवाह केलेला होता. वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. शारीरिक संबंधाला कंटाळून पत्नीनं पतीची हत्या केल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच दोघांमध्ये कडाक्याचं भांडण सुद्धा झालेलं होतं. वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं पतीची हत्या केलेली आहे. पत्नीचं वय हे सत्तावीस वय तर पतीचं वय हे पन्नास वर्ष आहे. दोघांमध्ये दोघांच्या वयामध्ये सुद्धा मोठी तफावत आहे. काही दिवसांपूर्वीच पंधरा दिवसांपूर्वीच दोघांनी विवाह केलेला होता आणि त्यानंतरच त्यांनी सांगलीमधील ही धक्कादायक घटना आहे.